आज सगळ्यात आधी मी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. खरं म्हणजे बाबासाहेबांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. बाबासाहेबांचं जीवन आपण पाहिलं, ऐकलं, वाचलं. एक संघर्षाने भरलेलं बाबासाहेबांचं जीवन आणि या अवघ्या जगासाठी उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बाबासाहेबांकडे आपण पाहतो. त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन या देशातल्या सर्वसामान्य नागरिकासाठी एक प्रेरणा आणि ऊर्जा आहे. खरं म्हणजे आज आपण हा कृतज्ञता सोहळा आयोजित केला. खरं म्हणजे एक प्रेम व्यक्त करणारं हा कार्यक्रम आहे आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आंबेडकरी जनतेचं मनापासून आभार मानतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. पण खरं म्हणजे कृतज्ञता आपण सोहळा आयोजित करण्यासारखं मी असं कुठलं मोठं काम केलेलं नाही. मी जे केलं ती माझी जबाबदारी आहे म्हणून ते मी केलेलं आहे आणि जे काही काम झालं हा तुमचा अधिकार आहे म्हणून हे केलेलं आहे.